जिंदाबाद, जय भीम. अ, तुम्ही सगळे अ, इतक्या मोठ्या संख्येने, म्हणजे मी काही लोकांना भेटले आणि खूप दूर दूरहून लोक आलेले आहेत. अ, आमच्यासाठी हे फारच महत्वाचं आहे. म्हणजे फक्त आधाराच्या पातळीवर नाही तर भावनिक पातळीवरही आज आम्ही आम्ही सगळ्याच मैत्रिणी ज्या अ, भावनिक अ, एका अ, परिस्थितीतून जातोय त्यासाठी इतक्या लोक इतके लोक आपल्या सोबत आहेत हे माहीत असणं आमच्यासाठी महत्वाचं आहे. सुरुवातीला जे काही घडलं आणि ज्या प्रकारे घडलं अ, तेव्हा आम्हाला असं वाटलं नव्हतं की हे असं असेल. म्हणजे असं वाटतं की सिस्टीम मधले काही दोन चार लोक चुकतात, मग त्या लोकांची तक्रार आपण करू आणि सिस्टीम मध्ये बाकी पण लोक आहेत ते आपलं ऐकून घेतील. इतकाच तक्रार नोंदवायला जाताना आमच्या डोक्यात होतं. ती तक्रार नोंदवली गेली नाही आणि आज एक तारखेला संध्याकाळी आम्ही कोथरूड पोलीस स्टेशनला, एक तारखेला रात्री सा- पावणे बारा बाराच्या सुमारास काहीतरी आम्ही तिथे होतो. दोन पंचावन्नच्या दरम्यान आमचं रिसिव्ड केली गेलेली आहे कॉपी, रिसिव्ड कॉपी आमच्याकडे आहे की आमची तक्रार एक तारखेला रात्री घेतली गेली, रात्री तीनच्या सुमारास. आज सात तारखेची संध्याकाळ उगवलेली आहे. मध्ये बऱ्याच घटना घडल्या ज्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिल्या. कमिशनर ऑफिसला जाणं असो, कमिशनरांना म्हणणं असो की एवढं आमचं एफ आय आर नोंदवून घ्यायला सांगा. मध्ये आम्ही बऱ्याच अधिकाऱ्यांशी वेगवेगळ्या टप्प्यावर बोललो त्याच दिवसभरात आणि दोन तारखेला पण दिवसभर. पण साधं मेडिकल करायला इथल्या ऑफिसरनी, पोलिसांनी आम्हाला मेडिकल करायला मदत केली नाही. मेडिकलची गरज नाही असं मेडिकलची गरज नाही असं सांगत आले. मेडिकल आम्ही करून आणल्यानंतर काल दिवसभर मीडियामध्ये असं फिरते की ह्यापूर्वी त्यांच्या त्यांच्या जाऊन मेडिकल करून आल्या. का करून आल्या त्यांच्या त्यांच्या जाऊन मेडिकल? तुमच्याकडेच बसलो होतो आम्ही दोन तारखेला कोथरूड पोलीस स्टेशनला की सर तिला मारलंय, मेडिकल करायची गरज आहे, मेडिकलची लिस्ट द्या. का लिस्ट दिली गेली नाही? खरं तर हे प्रश्न विचारले गेले पाहिजेत. त्या स्वतः जाऊन मेडिकल करून आल्या, हा काय मुद्दा आहे? का स्वतः आम्हाला काय माहिती की मेडिकल करायचं असतं? आम्हाला चार लोकांना विचारावं लागलं त्या पोलीस स्टेशनच्या बाहेरूनच, त्याच ग्राउंड मधून की काय करू आता, पोलीस नाही म्हणतात त्याचं पुढे काही करायला, आणि एफ आय आर दाखल करायचं असेल तर आमच्याकडे पुरावे काही लागतील ना. तेव्हा आम्ही आमचं आमचं जाऊन ससूमधून मेडिकल करून आलोय. आता मला माझं एवढंच म्हणणं आहे आपल्या सगळ्यांनाच की जाती ज्या जेव्हा तीन दलित मुली सांगते वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने हा हा विषय आता डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतील, पण ह्या तीन सामान्य घरातल्या वेगवेगळ्या गावातून इथे शिक्षण घेऊन नोकरी करणाऱ्या पोरी आहेत, ज्यांचं काहीच पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, ज्यांचं काही सोशली स्ट्रॉंग बॅकग्राऊंड नाही, आर्थिक स्ट्रॉंग बॅकग्राऊंड नाही, त्या पोरींना काय मिळून जाणार आहे यांच्यासोबत लढून? त्या मुलींना काय मिळणार आहे खोटं बोलून एवढ्या मोठ्या सिस्टीमला अंगावर घेऊन? म्हणजे काय मोठं असेल त्यांचं खोटं बोलायचा, एवढा तर विचार करा. एकदा त्यांच्या डोळ्यात बघा, ढसा ढसा रडले त्या सीपी ऑफिसला चार वेळा की ही सिस्टीम आमचं ऐकत नाही आणि नाही करायचं आम्हाला हे सगळं.
जेव्हा तुम्ही असं म्हणता की हा सगळा बनाव आहे आणि हे सगळं त्या खोटं बोलतायत, असं काही घडलंच नाहीये, सत्यता नाहीये, तर एक मोठं सांगा यार की काय मिळणार आहे त्यांना? जर ते तीन दलित मुली सांगतायत की त्या कोथरूड पोलीस पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर जाती, व्हर्बल, शारीरिक, लैंगिक अत्याचार झाले, ते तुम्हाला ऐकायचं नाहीये. आम- आम्हाला एवढ्याच प्रश्नांची उत्तरं हवी आहेत की कोर्ट जे ठरवेल ते ठरवेल. कदाचित पुरावे नसल्यामुळे सिद्ध पण होणार नाही काही उद्या. तुमच्या हातातच हातातच आहे ना लढाई. एकदा एफ आय आर दाखल होऊ द्या, जो बेसिक कॉन्स्टिट्युशनल राईट आहे आमचा तो दाखल होऊ द्या, नंतरची लढाई लढायचीच आहे ना. तुम्ही योग्य ठराल किंवा आम्ही योग्य ठरू, पण निदान एवढं म्हणजे काय ही सिस्टीम आहे की एक एफ आय आर दाखल करण्यासाठी आम्ही एक तारखेपासून फिरतोय. ज्या पोरींवर अत्याचार झाले, ज्या पीडित आहेत त्या दिवस रात्र फिरतात ह्या सगळ्या सिस्टीम भोवती. ह्या पोलीस स्टेशनला जा, ह्या अधिकाऱ्यांशी बोला, मग आमचे सिनियर येतील मग त्यांच्याशी बोला, मग आमचे ते सिनियर आहेत त्यांच्याशी बोला, आमची पीपी टीम बसली आहे ती तुम्हाला सांगेल. आणि शेवटी एक कागद आम्हाला दाखवलंय की याच्यात सत्यता नाही. तर हे सगळं जे चाललंय ना, म्हणजे त्याचं खरं तर राग तर जेव-, जेवढा राग येतोय ना तेवढं वाईट वाटतं, तेवढं हे वेदनादायी आहे. कारण आम्ही आमच्याच देशात आहोत. हे सगळे पोलीस ऑफिसर जे काही आहेत ते आपल्यासारखीच माणसं आहेत, ती आपलीच माणसं आहेत, ती आपलीच सिस्टीम आहे. कुठल्या दुसऱ्या देशाचे आपले शत्रू आहेत का ते? नाही. मग तरी त्यांना असं वागावं लागतंय आणि ते तरी असं वागतायत, याचं वाईट वाटतंय. शत्रूशी लढणं वेगळं असतं, तुम्हाला आपल्याशीच लढावं लागतं इथे. आणि का म्हणून? तर आम्ही दलित आहेत म्हणून. आम-, माझी अजूनही इथल्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सर एफ आय आर दाखल करून घ्यायचे आदेश द्या. भारताच्या, महाराष्ट्राच्या तरी लाखो पोरी तुमच्याकडे बघतायत मागच्या चार पाच दिवसापासून की ह्या तीन पोरींना नुसतं एफ आय आर दाखल करण्यासाठी ही सिस्टीम एवढं फिरवते. उद्या जर एखाद्या पोरीसोबत काही झालं तर ती पोरगी हिंमत तरी करेल का पोलिसांना सांगण्याची, पोलीस स्टेशनला यायची? काय संदेश देताय तुम्ही महाराष्ट्राच्या पोरींना की नका करू कंप्लेंट, सहन करा, जे होते तुमच्यासोबत सहन करत राहा, जाती अत्याचार सहन करा, लैंगिक अत्याचार सहन करा. तुम्हाला जर हा संदेश द्यायचा नसेल, आणि तुम्हाला खरंच सांगते, महाराष्ट्राच्या, महाराष्ट्राच्या इतिहासात हा सेटबॅक ठरणार आहे. जर तुम्ही आता याच्यावर काहीच घेतलं नाही ना ऍक्शन, तर तुम्हाला ह्या सगळ्या पोरी बघतायत आणि तुम्ही त्यांच्या मनात एक संदेश देऊन जाणार आहेत. तुमचा राग येण्यापेक्षा ह्या सगळ्या गोष्टींचं वाईट वाटतंय आणि ते वाईट वाटणं सोबत घेऊनच तरी पण आम्ही लढतोय, कारण की ह्या, इथल्या संविधानावर आमचा विश्वास आहे, इथल्या कायद्यावर आमचा विश्वास आहे. आम्ही लढत राहू. जरी एफ आय आर दाखल करून घेतला नाही तरी आम्ही न्यायालयीन मार्गाने जायचा, जायची आमची तयारी सुरू केलेली आहे. आमच्या सोबत या संघर्षात जे आपण सग-, सगळे लोक आहात त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते, कारण की ह्या सगळ्याची आम्हाला खरंच आता गरज आहे. आम्हाला असं वाटण्याची गरज आहे की आमच्या सोबत हातात हात घालून लोक उभे आहेत.
हम तुम्हारे साथ हैं. आणि शेवटचं हे सांगते, ही पोरी तीन मुलींची नाही, ही लढाई फक्त तीन मुलींची राहिलेली नाही आता. ही लढाई त्यांच्या माझ्या सारख्या लाखो ला- महाराष्ट्रात लाखो पोरींची झालेली आहे आणि आम्ही ती सर्व मिळून मिळून लढू. ही सार्वजनिक लढाई आहे, ही त्यांच्या एकट्या तिघींची लढाई नाहीये आणि आपण सोबत राहिलं पाहिजे ह्या लढाईत. धन्यवाद.